अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मनी अट्रॅक्शनसाठी म्हणजे पैसा खेचून आणण्यासाठी, चहूबाजूने पैशांचे मार्ग आपल्या आयुष्यात खुले करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी पोर्टल अंक सांगणार आहे. हा पोर्टल अंक जर तुम्ही धनप्राप्तीसाठी वापरायला सुरुवात केली तर तुम्ही पाच लाख पन्नास हजार पाच करोड तुम्ही जेवढे मागाल तितके पैसे तुम्हाला मिळत जातील. या एका पोर्टल अंकामध्ये धनप्राप्तीची जी क्षमता आहे ती अफाट आहे. हा एक पोर्टल अंक तुम्हाला जेवढा पैसा पाहिजे तेवढा तुम्हाला देईल. फक्त तो घेण्यासाठी किंवा तो पैसा आपल्याकडे खेचण्यासाठी तुम्हाला जो अंक सांगणार आहे तो अंक योग्य पद्धतीने वापरायचा आहे. मी स्वतः जी रेमेडी केलेली आहे, ज्या रेमेडीने माझे स्वतःचे असंख्य प्रश्न सुटलेले आहेत, खास करून धनाचे मार्ग ज्या पोर्टल अंकलने माझे खुले झालेले आहेत तोच अंक मी तुम्हाला सांगणार आहे. बघा <clears throat> मी नेहमीच तुम्हाला सांगत असते की अट्रॅक्शन, लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये असे काही अंक बनवलेले आहेत, असे काही एंजल नंबर आहेत जे एंजल नंबर आपल्या आयुष्यात आपल्याला जे हवं ते मिळवून देतील, जे आपल्याला हवं आहे ते आपल्याकडे खेचून आणतील. फक्त या उपायांमध्ये तुम्हाला हवी आहे ती फक्त आणि फक्त पॉझिटिव्हिटी. जो अंक मी तुम्हाला आता सांगत आहे थ्री सिक्स नाईन, हा अंक तुम्हाला बरोबर पोर्टल डेटनुसार किंवा पोर्टल तुम्हाला त्या वेळेनुसार वापरायचा आहे. याच पद्धतीने तुम्ही वापरला आणि याच पद्धतीने सेम तुम्ही हा उपाय केला, तुम्हाला सांगते फक्त एक दहा ते बारा दिवसात तुम्हाला याचा रिझल्ट येईल. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उपाय करण्या अगोदर पूर्ण स्वतःला पॉझिटिव्ह करायचं आहे. पॉझिटिव्ह वेमध्येच तुम्हाला हा उपाय करायचा आहे, तरच तुम्हाला हा उपाय शंभर टक्के लाभ देईल. एक पाच मिनिटासाठी जरी निगेटिव्हिटी डोक्यात आली तर उपाय तिथेच थांबतो. आता <clears throat> सगळ्यात पहिले थ्री सिक्स नाईन थोडंफार कळालं असेलच. तीनच्या पुढे सहा, सहाच्या पुढे नऊ, तीन तीनचा बरोबर गॅप आहे, तीन सहा नऊ हा धनप्राप्तीचा अंक आहे. काय करायचं आहे तर तुम्हाला तीन तारखेला महिन्याची कुठलीही तीन तारीख घ्यायची. या महिन्यातली तीन तारीख, पुढच्या महिन्यातली तीन तारीख, आता <clears throat> आत्ता तर तीन तारीख सॉरी आजची तीन तारीख आहे, त्यामुळे आज तुम्ही ही रेमेडी करू शकता. जर व्हिडिओ लेट बघितला तर पुढच्या महिन्यामध्ये जी तीन तारीख आहे तुम्ही त्या तीन तारखेला ही रेमेडी करू शकता. काय करायचं आहे सगळ्यात पहिले तीन तारखेला तीन तारखेला बरोबर दुपारी तीन वाजता घरातल्या एका निवांत शांत कोपऱ्यामध्ये बसायचं आहे.
एक तुम्हाला वही घ्यायची आहे आणि त्याच्यासोबत एक पेन घ्यायचा आहे. एक वही एक पेन घ्यायचा, कुठल्याही रंगाचा पेन घेऊ शकता. सगळ्यात पहिले जी वही तुम्ही घेतलेली आहे ती त्या वहीच्या वरती तुम्हाला थ्री पुढे डॉट पुढे सिक्स पुढे पुन्हा डॉट आणि नाईन, म्हणजे तीन काढायचा, एक छोटासा एक डॉट द्यायचा, त्याच्या पुढे सहा छोटासा डॉट आणि नऊ, तीन सहा नऊ असं वहीच्या पहिल्याच पेजवरती तुम्हाला लिहायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं तर जी वही तुम्ही घेतलेली आहे बरोबर तीन वाजता त्या वहीवरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. जी इच्छा असेल धनप्राप्तीची, माझ्याकडे खूप पैसा आहे, माझी पैशांची समस्या दूर झालेली आहे, माझ्याकडे पाच लाख आलेले आहेत किंवा माझ्याकडे पन्नास लाख रुपये आलेले आहेत आणि मी खूप श्रीमंत आहे, असं तुम्हाला तिथे लिहायचं आहे. समजा तुम्ही कर्ज मिटवण्यासाठी हा उपाय करताय, तुमच्यावर खूप कर्ज झाले, ते कर्ज दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे, तर तुम्हाला तिथे लिहायचं आहे माझ्या आयुष्यातले माझे सर्व कर्ज नील झालेले आहे, माझ्याकडे पैसा आलेला आहे, मी खूप श्रीमंत आहे आणि कर्जातून माझी मुक्तता झालेली आहे. कर्जासाठी करता येते असं लिहा. पैसा हवा असेल तर जेवढा पैसा हवा आहे ते तुम्हाला तिथे लिहायचं आहे. लिहिल्यानंतर त्याच्या पुढे फक्त तुम्हाला लिहायचं आहे three six nine, three six nine lucky, three six nine lucky. बघा पुन्हा एकदा नीट बघा. समजा हे वहीचं पान आहे, पहिल्याच <clears throat> ओळीवरती तुमची जी इच्छा असेल ती पूर्ण पॉझिटिव्ह वेमध्ये लिहायची आहे. खूप पैसा आला, एवढा एवढा पैसा आला, श्रीमंत आहे, सगळं लिहून झालं की त्याच्या खाली लिहायचं थ्री सिक्स नाईन लकी, म्हणजे तीन सहा नऊ हा पोर्टल अंक मला लकी आहे, मला तो नशिबाला साथ देणार आहे, म्हणून तुम्हाला तिथे लकी लिहायचं आहे. लकी तुम्ही इंग्लिशमध्ये लिहा किंवा मराठीत लिहा चालेल. पुन्हा त्याच्या खाली तुम्हाला सेम तीच इच्छा पॉझिटिव्हिटीने लिहायची आहे. त्याच्या खाली पुन्हा तुम्हाला थ्री सिक्स नाईन लिहून त्याच्या पुढे लकी लिहायचं आहे. पुन्हा त्याच्या खाली तुम्हाला तीच इच्छा लिहायची आहे आणि पुन्हा थ्री सिक्स नाईन लिहून तिथे लकी लिहायचं आहे. असं बरोबर तीन वेळा लिहायचं. किती? तीन वेळा. तीन वाजता बसाय तीन तारखेला बसायचा हा उपाय करायला, ती सॉरी तीन तारखेला हा उपाय जो तुम्ही करणार आहात तो बरोबर तीन वाजताच तुम्हाला करायचा आहे आणि तीन वेळाच तुमची पॉझिटिव्हिटीमध्ये जी इच्छा आहे ती लिहायची आहे. आता तीन वेळा लिहून झाल्यानंतर तीन वाजून गेल्यानंतर पुढचे सहा वाजतील, तीन नंतर चार पाच आणि त्याच्यानंतर सहा वाजतील. संध्याकाळी जेव्हा सहा वाजतील तेव्हा सहा वाजता पुन्हा ही वही घ्यायची, पुन्हा तो पेन घ्यायचा आणि सहा वाजता पुन्हा त्याच ठिकाणी बसायचं, त्याच ठिकाणी बसायचं. पुन्हा तुम्हाला वहीचं दुसरं पान काढायचं आहे, वहीचं दुसरं पान काढायचं आहे आणि वहीच्या दुसऱ्या पानावरती सेम तीच इच्छा तुम्हाला लिहायची आहे. खाली पुन्हा थ्री सिक्स नाईन आणि लकी असं लिहायचं आहे. आता यावेळेस तुम्हाला सहा वेळा लिहायचं आहे.
तीन वाजता बसल्यानंतर तीन वेळा, सहा वाजता बसल्यानंतर सहा वेळा आणि सहा वाजून गेल्यानंतर जेव्हा नऊ वाजतील, सात, आठ आणि नऊ, रात्रीचे जेव्हा नऊ वाजतील तेव्हा पुन्हा त्याच ठिकाणी बसायचं आहे, तीच वही घ्यायची आहे, पुन्हा पुढचं पेज घ्यायचं आहे, तोच पेन घ्यायचा आहे आणि यावेळेस मात्र नऊ वेळा तुम्हाला ती इच्छा लिहायची आहे. बघा, थ्री सिक्स नाईन हा पोर्टल कसा वापरायचा हे तुम्हाला बरंचसं कळालं असेल. तीन तारखेला दुपारी तीन वाजता, संध्याकाळी सहा वाजता, रात्री नऊ वाजता. तीन वाजता बसल्यानंतर तीन वेळा इच्छा लिहायची, सहा वाजता बसल्यानंतर सहा वेळा इच्छा लिहायची आणि रात्री नऊ वाजता बसल्यानंतर तीच इच्छा पुन्हा नऊ वेळा लिहायची. ठीक आहे, एका दिवसात बरोबर तीन स्टेप केल्या की आपलं हे जे पोर्टल आहे ते क्लोज होणार. पुन्हा दुसऱ्या दिवशी पुन्हा दुसऱ्या दिवशी चार तारखेला सेम त्याच वेळा तीन, सहा, नऊ या वेळात हीच रेमेडी करायला बसायचं. डोक्यात पूर्ण पॉझिटिव्हिटी ठेवायची, पैसा आलेला आहे, पैसा येत आहे, पैशांची आर्थिक चणचण दूर होत आहे आणि माझ्याकडे खूप पैसा आहे. तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी असं कमीत कमी तुम्हाला नऊ दिवस ही रेमेडी करायची आहे. समजा तुम्ही तीन तारखेला करायला सुरुवात केली तर तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ, दहा आणि अकरा, बरोबर अकरा तारखेपर्यंत तुमचे नऊ दिवस होतात. तुम्हाला तीन तारखेपासून बरोबर अकरा तारखेपर्यंत कंटिन्यू ही रेमेडी करायची आहे. तीच वही घ्यायची, तोच पेन घ्यायचा, त्याच वेळात बसायचा आणि त्या एकाच इच्छेसाठी हा पोर्टल अंक थ्री सिक्स नाईन वापरून पुढे लकी लिहून आपली जी इच्छा असेल ती पॉझिटिव्हिटीने तिथे रिमाइंड करत राहायचं. तुम्हाला सांगते, नऊ दिवसांत नऊ दिवसांत तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत त्या कुठेतरी मागे पडल्यासारख्या वाटतील. जिथे पैसा येत नव्हता तिथे पैसा यायला लागेल. आर्थिक चणचण जी पण असेल ती कमी व्हायला लागेल. ज्या खूपच जास्त आर्थिक समस्या असतील त्यातून कुठेतरी तुम्हाला मार्ग मिळायला लागेल. तीन सहा नऊ हा अंक फक्त धनप्राप्तीसाठी आहे, जो धन खेचण्यासाठी, पैसा अट्रॅक्ट म्हणजे मनी अट्रॅक्ट करण्यासाठी अत्यंत <clears throat> प्रभावी आहे. शिवाय तीन सहा नऊ हा जो अंक आहे, तीन हा अंक शुक्राचा कारक आहे, सहा अंक गुरुचा कारक आहे आणि नऊ हा अंक मंगळाचा कारक आहे. जेव्हा तीनही अंक एकत्रित लिहाल, एकत्रित, तेव्हा लक्षात ठेवा मंगळाची साथ मिळेल, गुरुची साथ मिळेल आणि शुक्राचीही साथ मिळेल. जेव्हा या तीनही ग्रहांचे साथ तुम्हाला मिळेल तेव्हा तुमची आर्थिक समस्या कशी सुटेल ते तुम्हाला कळणारही नाही. खूप प्रभावी रेमेडी आहे, नक्की वापरा. मी असंख्य लोकांना सांगितलेली आहे, मी स्वतः केलेली आहे. असंख्य लोकांचे चांगले अत्यंत पॉझिट <clears throat> positive अनुभव आहेत. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.